नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर रात्रीचे आठ दहा झाले, सर्वांना गुड इव्हनिंग. तर आज आहे हॅपी बर्थडे. तर इकडे अन्वीनी दिला कप आपटून, नाही वाटी आपटली इकडे. अरे अन्वी, तर जवळजवळ तयारी झाली. तर इकडे बलून लावले मी, तर एकाच साईडला लावले बलून, इकडे काही लावले नाही. तिथं अभ्यास करायला लावला का तुला? जेव्हा अभ्यास करायला लावला तेव्हा नाही करत. इकडे काय चालू आहे आता माझं नियोजन. इकडे शिवम पॅन्ट घालतोय, नंगा चुंगा. तर देवदर्शन झालंय माझं. तर आज बनते काबुली चणे. तर काबुली चण्याची भाजी बनते आज. तर पीठ इथे मळलंय, हे तांदळाचं पीठ मळलंय, आता तांदळाची भाकर होते. आणि इकडे आपले भांडे तसेच पडले धुवायचे, इकडे दुर्लक्ष करा. तर मित्रांनो केक मी फ्रीजमध्ये आणून ठेवला आहे. तर मी मित्रांनो फ्रीजमध्ये केक आणून ठेवला आहे. आता थोडा केकची तयारी करायची. तर अन्वी त्या दिवशी दुसऱ्याचा बड्डे होता, तिथं केक खायला गेलो होती, तर म्हणून आज अन्वीला केक चारणार आहे मी. तर मित्रांनो नेहमी मी ब्लॅक ब्लॅक फॉरेस्ट केक घेत असतो, पण दुकानात तो शिल्लक नव्हता, म्हणून आज थोडा वेगळाच केक आणला आहे. तर बघू कोणता आहे. तर इकडे येडमटवाणी करायला लागली पोरगी, मला तुला लय राग येतो या पोरीचा. शांत बस ना,
इकडे ये दीदी, इकडे ये बाळा, नंतर घ्यायचं.
कळतं का नाही तुला काही?
इकडे ये थोडं दम काढ, इकडे ये.
मूर्खवाणी करतो नुसतं.
थोडं दम काढा बाळा.
तर अजिबात त्या अन्वीला दम नाही निघत. ते दुसऱ्यांच्या बड्डेला गेले ना, तिथंच बोटं घालेल केकमध्ये. तर असे लोक काही बोलत नाही, लोक लहान पोरगी म्हणून सोडून देते, पण लय घाण सवय तिला. तर आज तिला केक खाऊ घालतो.
बोल, तुला आवडते
तर आपली इकडे भाजी उकळते अजून. तर मित्रांनो आज गरम खूप होतंय. तो आज आज पाऊस आला होता, थोडा फारच आला होता. तर शिवमने इकडे पॅन्ट घातली. ए काय ओरडते तुम्ही, पूर्ण चिखल झालाय. तर बड्डेची तयारी झाली इकडे. घ्यायचं कापून मग, म्हणजे जेवायला नंतर मग टेन्शन नाही.
लगेच? एवढी भाकर भाजून घेतली असती तर.
भाकर भाजायची का?
हम्म?
अन्वीला भूक लागली ना इकडे,
हा, आणि एवढं सोले खाले तिथं बघ.
आहे ना अन्वी?
ठीक आहे, दम काढ, पाच दहा मिनिटं थांब, भाजी घेतात.
तर मित्रांनो बड्डेमुळे आज लवकर आलोय आणि आज फादर्स डे पण आहे. तर फादर्स डेच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. तर फादर डेला केक नेतात ते वडिलांना, जे ज्यांचे वडील जवळ आहे त्यांना ते लोक केक नेतात, किंवा जे जिथं पार्सल पाठवता येते ना अशा ठिकाणी पार्सल पाठवतात. तर आज एवढे पार्सल काही भेटले नाही, कारण मदर्स डेला भरपूर केकची ऑर्डर पडते आणि फादर्स डेला काहीच ऑर्डर पडल्या नाही. मित्रांनो खरं सांगायचं म्हटलं तर बापाला कोणीच काही देत नाही.
सगळं आई आईसाठीच करते लोक, बापा काहीच देत नाही करत. आज एक केकची ऑर्डर नाही पडली मला, नाही तर मदर्स डेला नुसती केकची ऑर्डर असते. तर मित्रांनो खरंच बापाला कोणी प्रेम करत नाही असं वाटतंय मला.
कोणी किंमत नाही देत का?
हां, नाही बापाला किंमत द्या, बापाला केक ऑर्डर करा. तर आज काही ऑर्डर पडलेच नाही मला केकची एक पण. आज दुपारी चिराग बिर्याणी खाल्ली थोडी.
कुठून?
माझा मित्र होता आणि तो म्हणे बसले म्हणे बिर्याणी खायला, मला भूक लागली. मग तो बसला जेवण बिर्याणी खात, मग मी गेलो बिर्याणी खायला. त्याने त्याने बोलवलं होतं, पण मग मी पण घेतली पंचेचाळीस रुपयाची, त्याने घेतलेलं होतं अगोदर ताट.
त्याने बोलवलं का?
तो जेवत होता, त्याच्या मागून येऊन माझं जेवण झालं. तो विचार करत असेल. नंतर मी पाहिलं ते चावून खात होतं, मी रप रप दिलं खाऊन.
हा, जाऊन जात असतील ते.
हम्म.
तुम्हाला गाय राहते ना,
मला भूक लागली होती वाटतं, म्हणून रपक्यान खाऊन घेतली.
तुमचं तसंच राहतं, गायच राहते.
हं. अरे बाल्या शिवम, हाय हाय शिवम, हाय कर.
काय बाळा, आहे का?
चल केक कापायचा ना आपला बर्थडे, हॅपी बर्थडे. चला केक का केक काढतो आता मी. थांबा केक काढतो मी. तर मित्रांनो ह्यो आपला बर्थडेचा केक
हेच मागच
सर्वजण इथे जमले. तर मित्रांनो आता बर्थडेचा केक कापून घेतो आम्ही.
ताट करून आणू का
काय ताट मोठा बर्थडे घ्यायचा इच्छा, लहान पोरांचं करत आता औषध, मला नाही करायचं औषध.
तुम्हाला? सरक सरक बाजूला सरक ना, येईल येईल येईल, घ्या.
थांब इकडं आण. हा या इकडे या.
बाई पप्पा तिकडून जाय.
Happy birthday,
Birthday to you, happy birthday to you पप्पा म्हण ना दीदी.
happy birthday. हा धर खा.
नाही म्हण
थांब आता जवळून
नाही इकडे दीदी.
जवळून कापायची ती शूटिंग काढायची. माय केक कशी काढ बा, मला मला घे. Happy birthday to you, happy birthday to you, to you, happy birthday to you.
Happy birthday to you, happy birthday,
हा
happy birthday to you. <laughs> दर बाळा
मित्रांनो हॅपी बर्थडे आलाय सेलिब्रेशन इकडे.
केक खायला या सगळे, सगळे केक खायला या.
आणि हॅपी बर्थडे या इकडे, इकडे इकडून घे त्याला, तिथून घे, तुझ्याकडून घे ना त्याला फोटो काढायला.
बाळा इकडे
पा इकडे, इकडे पा.
इकडे बघ ना बाळा.
दीदी जरा.
यमी, मस्त आहे, छान आहे. तर वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा मनोहर साबळेला.
<laughs> तुमचं तुम का
मलाच मी शुभेच्छा देत असतो.
बाळा धर.
व्यवस्थित काप.
हा, धर. खा. पप्पाला दे अर्ध.
छानपैकी असा बर्थडे झाला आहे. आणि यमी का केक?
जरा तुम्हाला.
मस्त आहे का
कितना छोटे.
शिवम? मस्त आहे का?
दीदी वय वाटी आण तुला.
आपली.
हा, नको तुला.
खाय तू.
जा ना कॅडबरी खाल्ली ती ना.
आणेल ते कॅडबरी.
हम्म.
तर मित्रांनो, ताटात घेतला केक काढून, आता पेस्ट्री खातो.
चमचे द्या का तुम्हाला?
तर मित्रांनो, चॅनल नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा. तर भेटू पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye, okay, thank you. आज होता माझा happy birthday, happy birthday to you झाला आहे. तर बलून्स वगैरे मस्त अशी तयारी केली होती छानपैकी आणि छान असा केक कापून झाला आहे.